श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हाला देखील असा प्रश्न पडलेला आहे का की एवढ जेवढी जास्त आपण भक्ती करतो तेवढी घरात भांडणं, दुःख का होतात? तर त्याचं काय नक्की कारण आहे तेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही जेवढी जास्त भक्ती करतात तेवढं तुम्हाला दुःख, त्रास का भेटतो? कारण ऐकून तुम्ही देखील थक्क व्हाल. लोक जेवढी जास्त भक्ती करतात तेवढीच घरामध्ये दुःख, त्रास, कष्ट वाढत असतात. असं का होतं? हे जास्तीत जास्त त्याच लोकांसोबत होतं. बघा, जे लोक जेवढी देवाची भक्ती करणारे असतात, जे देवाची कृपा प्राप्त करू शकतात, अशा प्रकारच्या लोकांसोबत जास्तीत जास्त अशा प्रकारच्या अडचणी, समस्या ह्या येत असतात. त्यांच्यामुळे त्यांच्या घरात दुःख, त्रास आणि क्लेश वाढण्यास सुरुवात होते. नवरा बायकोमध्ये सतत भांडणं, तंटे हे होत राहतात, तर कधीकधी त्यांच्या नात्यामध्ये नेहमी कटुता येत राहते. तर असं का होतं? जो देवाची भक्ती करतो त्याच्यासोबत असं का होतं? या उलट पूजापाठ करणारा त्याच्या तर घरात नेहमी सुख, समृद्धी, आनंद हा असला पाहिजे. आपापसात प्रेमभाव असायला पाहिजे आणि घरामध्ये आनंदाचं वातावरण जे आहे ते असायला पाहिजे. मग असं उलटं का होतं? यामागे नक्की कोणती कारणं असतात ज्या कारणांमुळे तुम्ही दुर्लक्षित करता, त्यांना तुम्ही पाहत नाही आणि काही अशा चुकाही तुम्ही करता. या चुकांच्या कारणांमुळे तुमच्या घरामध्ये अशा समस्या, अडचणी ज्या आहेत त्या निर्माण होण्यास सुरुवात होते. तर अशा कोणकोणत्या ज्या चुका असतात, तर चला त्याच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक, शेअर जरूर करा. पहिली गोष्ट म्हणजे आपण देवाकडे सतत काही ना काही मागत राहतो आणि आपण केलेल्या भक्तीचा बॅलन्स कमी होत जातो. मग असं झाल्यामुळे आपली एखादी इच्छा अपूर्णही राहते. मग त्यावेळी आपला देवावरचा थोडासा विश्वास हा कमी होतो, कुठेतरी डगमगतो. आपण भक्ती एवढीशी करतो आणि देवाकडे एवढी मोठी गोष्ट मागतो आणि आपली इच्छा पूर्ण न झाल्यामुळे आपल्याला थोडासा कुठेतरी राग येतो. असं करणं फार चुकीचं आहे. देवावर पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. देव करतो तो नेहमी चांगल्यासाठीच करत असतो. आपला देवावर जेवढा विश्वास पाहिजे की नाही बघा, की नाही देव हा बघा देव माझ्यासाठी करत आहे, हे असं का झालं, ते तसं का झालं आहे, माझी इच्छा पूर्ण झाली नाही तरीसुद्धा देवाने माझ्यासाठी चांगलंच काहीतरी नियोजन केलेलं असेल असं बघा आपण म्हणत असतो. दुसरी गोष्ट म्हणजे देवाला आपली परीक्षा बघायची असते. दुःख येणार, अडचण येणार, संकट येणार, अनेक समस्या ह्या उद्भवणार, पण तरीही आपण देवावर किती ठाम विश्वास ठेवतो हे देव बघत असतो. देवाला आपल्याला खूप काही द्यायचं असतं, पण त्यासाठी आपल्यामध्ये किती संयम आहे त्यासाठी त्याची परीक्षा हा देव घेत असतो. देवालाही आपला उद्धार करायचा असतो, म्हणून देव आपली परीक्षा बघत असतो. उलट आपण असं केलं पाहिजे की आपल्या ज्या काही अडचणी समस्या वाढल्या की आपण देवाची भक्ती अजून वाढवली पाहिजे. आपले समस्या वाढल्या की बघा आपण देवाची सेवा अजून वाढवली पाहिजे, म्हणजेच मग देव आपली या समस्येतून सुटका करतो, समस्येतून मा बाहेर निघण्यासाठी मार्ग दाखवतो. शेवटी देव आपल्याकडून कर्म भोगून घेत असतो आणि नंतर आपल्याला सुखाची प्राप्ती जी आहे ती देखील होत असते. त्यानंतरचं कारण म्हणजे काही लोक बघा आपल्यावर आलेल्या प्रसंगामुळे देवालाच रागाच्या भरात शिवीगाळ करत असतात. काही देवता क्रोधित होत असतात आणि यानंतर तुमच्या घरामध्ये समस्या निर्माण होतात. हे जेव्हा तुमच्या देवावरचा विश्वास उडतो, त्यांची सेवा करूनही भक्ती करूनही काही फळ मिळत नाही असं जेव्हा वा काहींना वाटू लागतं, त्यावेळी त्याच्यातून त्यांच्या राग वागण्यातून कळत नकळत अशा चुका ज्या आहेत त्या घडतात, ज्याच्यामुळे ज्याच्यापुढे जाऊन खूप मोठा त्रास सहन करावा लागतो. या गोष्टी विशेष करून ध्यानात ठेवा. काहीही झालं, कितीही काहीही झालं तरी पुन्हा देवतेचा कधीच बघा अपमान किंवा अनादर करू नका. त्यानंतर बघा नवस बोलणं, जसं काही लोक आपल्या कामापुरता श्रद्धाभावाने कोणत्याही मंदिरात व कोणी देवापुढे कुठल्याही देवापुढे अगदी भक्तिभावाने नवस बोलतात व कबुली देतात. जसं कोणी आपल्या मुलांसाठी ला मुलांच्या लग्नासाठी, कोणी आपल्या मुलं व्हावीत, मुलांना चांगली नोकरी मिळावी, कामासाठी नवस बोलले जातात. मग तो पूर्ण झाल्यानंतर त्या नवस त्या देवतेचा त्या देवतेच्या जागृत ठिकाणी नवस हा सगळं विसरून जातात आणि त्या त्याचा नवस फेडला जात नाही आणि मग त्या कारणामुळे तुमच्या घरात सुख समृद्धीत अनेक अडचणी ज्या आहेत त्या निर्माण होऊ लागतात. कारण त्या देवाचे वचन त्या कामाच्या पूर्तीसाठी बांधलेलं असतं. बघा येथे एक गोष्ट लक्षात घ्या की देव म्हणजे जो देतो तो देव, हे विधान सत्य आहे. कारण देवता जी आहे ती अशा गोष्टी सुरुवात तुम्हाला स्वप्नाच्या माध्यमातून संकेत देत असतात, तरी आपण समजत नसतो. त्यानंतर ते आपल्या बुद्धीसही विचलित करतात. तरी आपण समजलं नाही तर पुढे अशा प्रकारच्या अनेक अडचणी आपल्यासमोर ह्या उभ्या राहतात, जेणेकरून की त्या देवतेच्या शक्तीची आपणास पुन्हा स्मरण व्हावं आणि आप आपणास त्याचा विसर पड पडता कामा नये. तसेच आपल्या बघा पितरांची आणि कुलदेवतेची पूजा अर्चना ही व्हायलाच हवी. त्या बघा ती न करणं, त्यांची सेवा न करणं हे देखील अत्यंत महत्त्वाचं कारण असून आपल्याला अनेक घरगुती समस्या अडचणींना सामोरं जावं लागतं. बऱ्याच वेळा असं बघा बरेच जण असा हे घेतात की प्रण घेतात की माझंही काम झाल्यानंतर चहा सोडेल, माझंही काम झाल्यावर मी गोड काहीतरी खाणार नाही, आणि त्यांची ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर मात्र ह्या गोष्टी त्या विसरून जातात. अशा इच्छा पूर्ण झाल्यानंतर कधीतरी कोणीतरी आपल्याला चहासाठी खूप आग्रह करत आणि आपण तो चहा घेतो. आपण देवाला वचन दिलेलं असतं, आपण वचनबद्ध राहायला हवं. आपण विचार करतो माझी इच्छा तर पूर्ण झाली, मग आता एकदा चहा पिल्यावर पिल्यावर कोणता मोठा पर्वत तुटणार आहे असा आपण विचार करत असतो. तर बघा त्यानंतर म त्यानंतरचं कारण म्हणजे देवाची सेवा ही अंतःकरणापासून श्रद्धापूर्वक विश्वासाने श्रद्धेने ती करावी. देवाची भक्ती ही करायचं म्हणून करू नये. त्याचबरोबर जो नैवेद्य दाखवला जातो तोही अगदी सात्विकच असावा. चुकीच्या गोष्टीचा नैवेद्य चुकीच्या देवतेस आमंत्रित आमंत्रित करतो. नैवेद्य हा त्या देवाच्या आवडीनुसार असावा. मग त्यात लाडू, मिठाई, पुरणपोळी, डाळ भात, दही भात नैवेद्य मानला जातो.
हा सात्विक.
तर या गोष्टींचाही तुम्हाला विशेष ध्यानात ठेवलं पाहिजे. त्याचबरोबर बघा दुसरं कारण म्हणजे एकीकडे आपण भक्ती करतो, देवधर्म करतो, आपण अनेक सेवा उपवास करत असतो, तसेच देवाचे नामस्मरण देखील करतो. तर दुसरीकडे आपण जर दुसऱ्या लोकांबद्दल काही वाईट विचार केला, वाईट चिंतन केलं, एखाद्याची बघा त्यांची ईर्ष्या करत असतो, दुसऱ्याचं वाईट होऊ असं जर विचार आपल्या मनात येत असतील, आपल्याला वाटत असेल तरीसुद्धा तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळणार नाही. तुम्ही कितीही देवदेव करा, देवाची कृपा तुम्हाला प्राप्त होणार नाही. त्यामुळे तुम्ही जरी पूजा केली, रोज पूजा केली नाही तरी जर तुम्ही आपलं मन शुद्ध ठेवलं पाहिजे. तुमच्या मनात लोकांविषयी चांगलं मत असेल तरी दुसऱ्यांचं चांगलं होऊ दे अशी मनात इच्छा बाळगत असाल तर दुसऱ्याचं चांगलं झालं की तुम्हालाही आनंद जर होत असेल तरी तुमच्या छोट्या का होईना जी छोटी तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होईल. पूजेने देव तुम्हाला प्राप्त होईल. त्यानंतरचं बघा कारण म्हणजे तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा आदर करत नसाल तरीसुद्धा तुमच्यावर देवाची कृपा होणार नाही. तुमच्या घरात येणारा प्रत्येक व्यक्ती तुमच्या घरातील पाणी पिल्याशिवाय जाऊ देऊ नका. त्यामुळे त्याच्या मनात जे तुमच्याविषयीची भावना आहे तो भावना तयार होते, त्या सकारात्मक भावना असतात, त्यांचा जो आशीर्वाद असतो तो आपल्याला मिळतो आणि आपल्यावर देवाची कृपा होत असते. जर तुम्ही तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा मान करत असाल तर त्याच्या मनातील सकारात्मकता भावना वा ज्या असतात तर त्या आपल्यापर्यंत पोहोचतात. पण हीच भावना जर नकारात्मक असेल तर मग तुम्ही कितीही देवदेव करा तरी देखील, कितीही पूजापाठ करा, कितीही भक्ती करा, तुम्हाला त्या पूजेचं फळ मिळत नाही. त्यानंतरची बघा पुढची गोष्ट म्हणजे जर तुम्ही देवाची भक्ती करत असाल, कितीही देवदेव करत असाल, उ उपासना करत असाल, पण जर तुम्ही तुमच्या घरात अस्वच्छता ठेवत असाल, म्हणजेच काय घर स्वच्छ ठेवत नसाल, तरीसुद्धा देवाची कृपा होणार नाही, लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करणार नाही. तसेच घराबाहेर चपलांचे ढीग असणं, चपला हे दा बघा दारिद्र्याचं प्रतीक आहे. घरातील चपला कायम व्यवस्थित ठेवल्या पाहिजे गेल्या पाहिजेत. त्या घराच्या समोर कशाही अव्यवस्थित ठेवू नका. बघा त्या त्यामुळे सुद्धा माता लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही आणि आपल्याला देवाची कृपा प्राप्त होत नाही. तुम्ही कितीही भक्ती केली आणि तुम्ही किती बघा तुम्ही या बारीक सारीक गोष्टींकडे लक्ष दिलं नाही तर तुम्हाला तुमच्या उपासनेचं, तुमच्या सेवेचं फळ मिळत नाही. कारण जेथे अस्वच्छता असते तेथे लक्ष्मीचा वास नसतो. ज्या घरात स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मीची अखंड कृपा होत असते. माता लक्ष्मी जे आहे ती तिथे प्रसन्न झालेली असते. म्हणून या गोष्टींकडे आय आवर्जून लक्ष द्यायचं आहे. तसेच ज्या घरात अन्नपूर्णा मातेचा सन्मान केला जातो त्या घरात माता लक्ष्मीचा वास हा कायम राहत असतो. कचऱ्यामध्ये बघा, ज्या घरात असं राहिलेलं अन्न जे आहे ते कचऱ्यामध्ये टाकलं जातं, त्यामुळे अन्नपूर्णा मातेचा अपमान होतो. अन्नपूर्णा मातेचा अपमान झाला तर माता लक्ष्मीचा देखील अपमान होत असतो. अशा घरात लक्ष्मी प्रवेश करत नाही. त्यामुळे आपल्या घरात अन्न वाया जाणार नाही याची आवर्जून काळजी घ्या. जर तुमच्या घरात अन्न शिक जर अन्न जे आहे ते शिल्लक राहिलं तर एखाद्या कुत्र्याला, गाईला खाण्यास घालायचं आहे, परंतु चुकूनही कचऱ्यामध्ये टाकू नका. ज्या घरात अन्नपूर्णाचा सन्मान केला जातो त्या घरात माता लक्ष्मी हा बघा आपोआप प्रवेश करत असते. मग तुम्ही कितीही पूजा करा, उपासना करा, तुम्ही जर तुमच्या घरातलं अन्न वाया घालवता तरीसुद्धा तुमच्या उपासनेचं काहीही फळ मिळणार नाही. शेवटचं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे तुम्ही कधी कधी बघा पंडिताकडे जाता, एखाद्या भक्ताकडे जा का जाता आणि कोणी काही सल्ला दिला तुम्हाला, कोणी कोणती सामग्री दिली असेल तुम्हाला, तसेच एखाद्या भक्ताने आपला हात तुमच्या डोक्यावर ठेवला व अशा वेळी काय होतं की जेवढे आपण गोष्टी तुम्हा तुम्हाला तिथून प्राप्त होत असतात या सर्व अभिमंत्रित असतात आणि त्या गोष्टी, त्या वस्तू तुमची मदत अवश्य करतात. पण जेव्हा तुम्ही असा विचार करता की आजपर्यंत एवढे दिवस झाले, एवढा काळ गेला, तरी त्या गोष्टीमुळे माझ्या जीवनात त्याचा प्रभाव काहीच दिसत नाही आहे, मला कृपा प्राप्त होत नाही आणि नंतर वैतागून कंटाळून त्या गोष्टींना, त्या वस्तूंना सोडून देण्यास सुरुवात करता. तुमचा विश्वास ओढला जातो आणि त्यामुळे काय होतं की त्या सर्व गोष्टींचा आणि वस्तूंचा तुमच्याकडून अपमान, अनादर केला जातो. त्या गोष्टी किंवा त्या वस्तू ज्या आहेत त्या एक प्रकारे तुम्हाला समस्या निर्माण करण्यास सुरुवात करतात. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा की त्यांच्याद्वारे दिले गेलेले सामग्रीचा कधी तुमच्या हातून अनादर होता कामा नये. त्याने कोणता धागा दिला अथवा कुठला मणी दिला असेल तर तुम्हाला बघा आता विश्वास नाही तर अशा वस्तूंना, सामग्रींना तुमच्या घराच्या बाहेर योग्य ठिकाणी विसर्जित करा. या गोष्टीला खास करून तुम्हाला ध्यानात ठेवायचं आहे. बघा, अशा अगदी छोटी छोटी कारणं आहेत, परंतु त्यामुळे देखील घरात तुम्ही कितीही भक्ती केली, कितीही सेवा केली तरी त्या भक्ती जेवढी तुम्ही कराल तेवढे त्या घरात भांडणं, तंटा ही होत असतात, दुःख येत असतात.
या अशा छोट्या छोट्या गोष्टींका
अजिबात दुर्लक्ष करू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.